Hey guys, finally we are in Lonavala. How's the जोश?
Hi sir.
अभी हम लोग हैं लोनावला में. I don't know इस पॉइंट का नाम क्या है, बट uh, मैंने इस पॉइंट का नाम रखा है सुसाइड पॉइंट.
नाना राहुल नानांची इच्छा झाली आहे उंटावरती बसायची, तर राहुल नाना बसायचं झालं तुम्हाला उंटावरती?
मला नाही बसायचं.
<laughs> राहुल नानाला बसायचं.
हा आहे आपला उंट, एकदम फुल ऑन जोश मध्ये.
तो आपला उंट नाही हा, आपला हा काय ऐरावत, ऐरावत आहे तो, इंद्राचं वाहन ऐरावत.
हा आपला ऐरावत. हा आहे सुसाईड पॉइंट.
हंदीर कुठे? हंदीर
माझ्या मते मला या पॉइंटचं नाव माहित नाही आहे, पण खूपच सुंदर आहे. पब्लिक आज आहे, आज विकेंड नाही आहे तरी पण पब्लिक आहे, गर्दी आहे आणि नजारा एकदम भारी आहे, मस्त एकदम classy look, just looking like a wow. चला आता आता इथून निघूया, पुढची जर्नी बाकी आहे आपली.
निघूया.
चलो चलो चलो.
आता किती असेल? आता
हा किलोमीटर काउंट करतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही, थकलाय बिचारा मागे बसून.
फिफ्टी एट किलोमीटर असेल, है ना?
बघूया फिफ्टी एट आहे की अजून हंड्रेड किलोमीटर बाकी आहे ते.
हम्म मगाशी आपण बघितलं तेव्हा सिक्स्टी सेव्हन होतं किलोमीटर.